आपल्या भारतीय लोकांना जर आपल्या भारतातल्या गोष्टी जर देशी भाषेमध्ये जर सांगितल्या तर त्याचं तितकंसं इतकं महत्त्व वाटत नाही. परंतु तेच जर का कोणीतरी परदेशातल्या लोकांनी थोडे इंग्रजीमध्ये परकीय स्टाईलमध्ये जर सांगितलं तर आपल्या त्या खूप मोठ्या गोष्टी वाटतात आणि आपण त्याचं पालनसुद्धा करतो, कारण की आपल्याला त्यांच्यावरती विश्वास आहे, परंतु आपल्या लोकांवरती विश्वास नाही. हेच एक उदाहरण मी तुम्हाला सांगत आहे की ikigai. Ikigai म्हणजे एक जीवन जगण्याची पद्धत आहे. त्याने जपानमधले ओकिनावा या बेटावरचे जे लोक आहेत ते त्यांचं सरासरी जे जगण्याचं जे आयुष्य आहे ते 85 आहे पुरुषांचं आणि महिला त्या सरासरी 90 वर्षापर्यंत जगतात. नुसते जगतच नाहीत तर ते निरोगी राहतात. निरोगी असण्यासोबत आयुष्याचा आनंद घेत ते खुश राहतात आणि त्यानंतर मग ते दीर्घायू शतायुषी होतात. म्हणजे बरेचसे लोक 85 90च नाही तर 100 वर्षापर्यंत सुद्धा जगतात. आणि त्यांचा एक जगण्याचे साधे सोपे नियम आहेत. ते नियम आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा लिहिलेले आहेत, आपल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये, गीतेमध्ये, ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा आहेत. परंतु आपल्या लोकांचं काय झालेलं आहे, आपल्या लोकांना आपल्याकडे जे आहे तिकडे बघण्याची नजर राहिली नाही. जेव्हा ते बाहेरून येऊन लोक काहीतरी सांगतात तेव्हा आपल्याला त्यांचा विश्वास वाटतो. तर जास्त उशीर न करता त्यांनी त्या ikigai मध्ये काय सांगितलेलं आहे, तर त्यांचा एक नियम आहे हारा हाची बु. हाच आपल्या गीतेमध्ये सुद्धा मी तुम्हाला शोधून देतो, ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा शोधून देतो. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर पहिल्या टप्प्यामध्ये आपण त्या जपानी लोकांचं मत घेऊयात. जपानी म्हणजे मला काय त्यांचा तिरस्कार नाही, त्यांचा मूळ पिंड तो सनातनीच आहे, भारताशी कनेक्टेड आहे. त्यांना हा जो नियम दिलेला आहे तो एका बौद्ध संन्याशाने दिलेला आहे. त्यामुळे बुद्ध धर्म हा सनातन धर्माशी जोडून असल्यामुळे ते जे काही तत्व सांगतील ते आपल्याशी अनुरूपच आहेत. तर त्यांनी जेवणाबाबत एक नियम सांगितलेला आहे. महत्त्वाचा नियम काय, तर जितकी आपली भूक आहे त्यापेक्षा 20% कमी खा, म्हणजेच 80% जेवण झाल्यानंतर जेवण थांबवा. तर हे कसं शक्य होईल, तर त्यासाठी सांगितलेलं आहे की जेवण करताना जेवणावरती फोकस करा. मोबाईल, TV किंवा अन्य इकडच्या तिकडच्या गोष्टी या गोष्टीवरती लक्ष देऊ नका. शांततेने पूर्णपणे जेवणावरती लक्ष देऊन जेवणाच्या प्रत्येक घासाचा आनंद घेऊन त्या जेवणाचा आस्वाद घ्या आणि जेवण हे शांततेनं हळूहळू चावून चावून खा. तर त्यांचं म्हणणं आहे की पहिला घास तोंडामध्ये टाकल्यानंतर तिथून पुढे 15 ते 20 मिनिटामध्ये आपलं पोट हे इशारा करते की आता भरला गेलेला आहे. तर आपल्याला जेवण हे काय करायचं आहे, आरामशीर जर केलं, उदाहरणार्थ तुम्ही जर का हळूहळू चावून चावून जर खाल्लं तर प्रत्येक घास हा पोटामध्ये व्यवस्थित चर्वण होऊन जाईल, त्याचा व्यवस्थित पोटामध्ये पचन होईल आणि तसं जास्त वेळ लागेल आपल्याला जेवण करायला. आणि 15 ते 20 मिनिटामध्ये जे इशारा आहे पोट जे मेंदूला पाठवेल की आता पोट भरलेलं आहे.
ते जसं आपण जेवायच्या अगोदर श्लोक म्हणतो की वदनी कवळ घेता नाम घ्या हो श्रीहरीचे आणि उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. ज्याप्रमाणे यज्ञ आपण ध्यानाने प्रत्येक क्षणाक्षणाचा त्यावरती फोकस करून ज्याप्रमाणे यज्ञ करतो, अन्नाची पूजा करतो, त्याचप्रमाणे ते जेवणाच्या अगोदर अन्नाला कृतज्ञता व्यक्त करतात आणि हा मंत्र म्हणतात हारा हाची बु. म्हणजे त्या शास्त्रज्ञांनी जसं सांगितलेलं आहे ते वारंवार स्मरणामध्ये ठेवतात आणि मग त्या प्रत्येक अन्नाचं कण त्यांच्या शरीराला लागू होतो. ते जास्त काही त्या कॅलरीजवरती किंवा त्या इंग्रजी पदार्थामध्ये प्रोटीनवरती याच्यावरती जास्त फोकस करत नाहीत. आणखीसुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात, त्यावरती आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. या अधिक माहिती जर लागत असेल त्याविषयीच तर आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करून ठेवा, ते व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. त्यावरती शास्त्रज्ञांनी येऊन रिसर्च केला आणि ते पुस्तक भारतामध्ये हजारो लाखो लोकांनी विकत घेतलं. परंतु आपलं कसं आहे की काखेत कळसा आणि पूर्ण गावाला वळसा आपल्याला घालण्याची पद्धत आहे. परंतु गीतेमध्ये 6व्या अध्यायातील 17वा श्लोक आहे, भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे आहाराचं महत्त्व जर भगवंत गीतेमध्ये सांगत असाल तर आपल्या जीवनामध्ये आहाराचं किती महत्त्व आहे. भगवंतांनी सांगितलेलं आहे की युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. की अर्जुना, जो मनुष्य आहार विहार, जेवण, फिरणे, जीवनशैली योग्य प्रमाणात करतो, युक्त म्हणजे योग्य प्रमाणात, सर्व प्रकारचे कर्म योग्य प्रमाणात करतो, म्हणजे जास्त व्यायामही करत नाही किंवा घरात बसूनही राहत नाही, जास्त झोपही नाही, युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः, जास्त झोपही घेत नाही किंवा लगातार जास्त जागरणही करत नाही, म्हणजे अतिशयोक्ती कोण्या गोष्टीची नाही. जेव्हा मी गुरुदेवांच्या चरणाजवळ बसून ज्ञानेश्वरी ऐकत होतो तेव्हा गुरुदेवांनी सांगितलेलं आहे की जेवण करत असताना ज्ञानेश्वरीनुसार ते सांगतात की आपल्या पोटाचे 4 भाग समजायचे आहेत. त्या 4 भागापैकी अर्धा भाग हा जो आहे अन्नाने भरायचा आहे 50% आणि तिथून पुढचा 25% भाग हा पाण्याने म्हणजे लिक्विड युक्त आहाराने भरायचा आहे आणि म्हणजे 75% जेवण झालं आणि तिथून पुढे 25% हा वायूसाठी सोडायचा आहे. वायू म्हणजे काय, व्यवस्थित श्वास पोटाच्या नाभीपर्यंत गेला पाहिजेत, बाहेर आला पाहिजेत. म्हणजे एक योगी जो आहे तो आदर्श जीवन जगत असतो, त्या योग्याकरता सांगितलेलं आहे. परंतु प्रत्येकच जण आपण संसारामध्ये काम करणारे हे काय आहेत, कर्मयोगी आहोत. त्यामुळे आपल्याला सुद्धा निरोगी असणं, खुश असणं आणि दीर्घायुष्य असणं हे अत्यंत आवश्यक आहे. भारतीय संस्कृती ही एक परिपूर्ण संस्कृती आहे, त्यामध्ये प्रत्येक गोष्टीवरती बारकाव्याने लक्ष दिलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा त्या श्लोकाचा अर्थ सांगतात की आहार तरी सेविजे परी युक्तीचेनी मापे मविजे क्रिया जात आचरिजे तयाची स्थिती. जेवण घ्यावे परंतु ते योग्य प्रमाणात मोजून मापून.
सोबत आपली सर्व क्रिया, सर्व प्रकारची कामे ही योग्य पद्धतीने शास्त्रशोकयुक्त आणि अतिशयोक्ती न करावी. जागण्याबाबत सांगतात की जागणे जरी झाले तरी व्हावे ते मितले, येतुलेनी धातुसाम्य संचले असेल सुखे. ज्ञानेश्वर महाराज स्वतः एक सिद्ध योगी आहेत. ते सांगतात की जागरण जर करायचं असेल तरी सुद्धा ते मोजकं करावं, म्हणजे अतिशयोक्ती करू नये. आणि झोप जरी घ्यायची तरी सुद्धा ती मोजकी घ्यावी. काय होईल तर जे आपले सप्तधातू आहेत त्यांचं संतुलन साधल्या जाईल आणि ज्या व्यक्तीचे सप्तधातू हे योग्य प्रमाणात आहेत, निरोगी आहेत, त्यांचं संपूर्ण शरीर, त्याचं मन, त्यांचं संपूर्ण आयुष्य हे आरोग्यमय व्यतीत होते. आणि आरोग्यवान व्यक्तीच हा खुश राहू शकतो. खुश व्यक्तीला जीवनाचा आनंद घेता येऊ शकतो आणि त्या व्यक्तीला दीर्घायुष्य जगावंसं वाटते. दीर्घायुष्य असून फायदा नाही जर ते बिमारीयुक्त जर असेल तर आपल्याला त्याचा आनंद घेता येणार नाही. म्हणून ज्ञानेश्वर महाराज किंवा कोण भगवद्गीता किंवा जापान किंवा भारतीय कोणतेही धर्मशास्त्र जर आपण उचलून जर बघितले तर त्यातील प्रत्येक गोष्ट ही आपल्या शारीरिक, मानसिक व आपल्या सामाजिक आरोग्याशी जोडून सांगितलेली आहे. फक्त आपल्याला त्याचा फायदा माहीत नाही, आपण त्या दृष्टीने विचार करत नाही. अशाच नवनवीन गोष्टीसाठी या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आपण पुढील एक जपानच्या एका शास्त्रज्ञाने लावलेला शोध आणि त्याचंच भारतीय शास्त्रामध्ये सापडलेलं सूत्र हे आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी मनापासून आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.